नमस्कार. अनुभूतीच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण पाहणार आहोत की तुमच्या या तुमची जी काही स्थिती आहे त्यामध्ये ब्रह्मांड तुम्हाला काय सांगू इच्छितो. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे तुमच्याकरिता यामध्ये एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतो. थंडरबोल्ट कार्ड रिव्हर्स आलं. Courage reverse. Celebration, morality, guilt, compromise, trust. पाहूया ही सगळी कार्ड्स काय सांगू इच्छितात. Two of cup, Seven of Pentacle, Six of Wand, Seven of Cup, Knight of Sword, Wheel of Fortune, Six of um, sorry, Four of Sword. Bottom of the डेकचं card आहे फाय ऑफ पेंटॅकल. तुमची ही आत्ताची ऊर्जा असू शकते जिथे तुम्ही असे नकारात्मक जास्त आहात किंवा तुम्हाला असं वाटतंय की मी एकटी आहे, मला स कोणाचं सहकार्य नाही आहे, मी कशी काय पुढे जाणार आहे, अशा अशा शंकेने तुम्ही त्रस्त आहात. जास्त नकारात्मक विचार तुमच्या मनात चालू आहेत आणि यामुळेच आणि इथे हे जे बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे ते शेअरिंगचं आहे. तर जे तुम्ही लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचू इच्छिता, तुमच्याकडे भरपूर आहे देण्यासारखं, पण सध्या तुमची अशी ऊर्जा आहे की तुम्हाला कळत नाही आहे मी कसं काय पुढे जाणार आहे किंवा कशा प्रकारे मला मार्ग मिळणार आहे, काय होणार आहे पुढे, याबाबत तुम्ही शंक शंका घेतलेली आहे मनात. आणि यामुळेच तुम हे कार्ड निगेटिव्ह न हे थंडरबोल्टचं कार्ड रिव्हर्स आलंय, म्हणजे ती नकारात्मकता तुम्ही धरून आहात. साहसाचं कार्ड पण, करेजचं कार्ड सुद्धा रिव्हर्स आलंय. ते साहस तुम्ही करायला हवं, जे साहस तुम्ही करायला हवं, तुमच्याकडे जे ज्ञान आहे त्याद्वारे जे साहस तुम्ही करायला हवं ते तुम्ही करत नाही आहात. तुमची अशी अवस्था आहे की तुम्ही नकारात्मक झालेले असल्यामुळे तुमच्याकडे जी काही गोष्ट आहे त्याबाबत पुढे कसं करता येईल याचं नेमकं चित्र तुमच्याकडे नाही आहे. नेमकं तुम्हाला कसं काय कोणत्या मार्गाने जायला हवं ह्याबाबत तुम्ही, अ, थोडेसे भ्रमित आहात. पण ह्या तुमच्या स्थितीत लवकरच बदल हो-, होईल. आत्ता ही जर तुमची स्थिती आहे तर ह्या काही दिवसातच किंवा उद्या परवासुद्धा ह्या तुमच्या स्थितीत खूप मोठा बदल होईल. आणि जी जिथे तुम्हाला असं वाटत होतं की मी हे करू शकत नाही, तिथे तुम्हाला प्रेम मिळेल, लोकांकडून तुम्हाला प्रेम मिळेल. ही टू ऑफ कपची ऊर्जा म्हणजे सहकार्य मिळेल आणि, अ, जी भीती तुमच्या मनात आहे ती दूर होईल. आणि करेजचं कार्ड जे रिव्हर्स आलेलं त्याच्या खाली सेवन ऑफ पेंटॅकल्सचं कार्ड म्हणजे तुम्ही मेहनत घ्या, घ्याल आणि वाट पाहाल की कसं काय करता येईल. ही सेवन ऑफ पेंटॅकल्सची ऊर्जा म्हणजे तुम्ही त्या गोष्टीत अति म्हणजे बारकाईने काम कराल, त्या गो-, जे काही तुमचं कार्य आहे आणि जिथे तुम्हाला भीती वाटते पुढे जायला, तर त्याबाबत जो काही निर्णय घ्यायचा आहे त्याबाबत तुम्ही बारकाईने काम कराल आणि मुळाशी एखाद्या प्रश्नाच्या जाऊन तुम्ही तो प्रश्न सोडवाल. सेलिब्रेशनचं कार्ड जे आलंय त्याच्या खाली सिक्स ऑफ वँडचं कार्ड आहे. म्हणजे आत्ता जरी तुम्ही असे, अ, नकारात्मक असलात तरी काही वेळाने किंवा काही दिवसातच तुमची ही ऊर्जा असणार आहे आणि तुम्ही जे काही करताय त्यात तुम्हाला यश मिळेल, मार्गसुद्धा मिळेल आणि सगळ्यांचं प्रेम तुम्हाला भरपूर मिळेल. तुम्ही अनेकांबरोबर तुम-, तुमच्या, तुमचा जो काही आनंद आहे किंवा जे काही तुमच्याकडे आहे ते अनेक लोकांबरोबर शेअर कराल, सहभागी व्हाल लोकांबरोबर. मोरॅलिटीचं जे कार्ड आहे त्याच्या खाली सेवन ऑफ कप्सचं कार्ड आहे.
तुमची जी तत्व आहेत ती पाळताना तुम्हाला तुम्ही जे काही करत आहात त्यात अनेक पर्याय उपलब्ध असल्यामुळे तुम्ही थोडेसे असे भ्रमित होऊ शकता, पण तुम्हाला तुमचं तत्व पाळायचं आहे. योग्य गोष्टीची निवड तुम्हाला करायची आहे. गिल्टचं हे कार्ड आणि त्याच्या खाली नाईट ऑफ सॉर्ड, म्हणजे जिथे कुठे तुम्हाला असं अपराधी वाटतंय, नकारात्मक ऊर्जेने जिथे तुम्हाला त्रस्त केलंय, त्या तुमच्या विचारांवर तुम्ही, त्या तुमच्या स्थितीवर तुम्ही तुमच्या विचारांनी मात कराल. काहीतरी असं तुम्हाला वेगाने काहीतरी असं सुचेल, पटकन काहीतरी असं सुचेल, काहीतरी विचार असा सुचेल की तुम्हाला या स्थितीतून मार्ग मिळेल. किंवा एखादी दुसरी व्यक्तीसुद्धा तुम्हाला ह्या स्थितीतून बाहेर काढेल, असं सुद्धा असू शकतं. कॉम्प्रोमाइज आणि व्हील ऑफ फॉर्च्यूनचं हे कार्ड सांगतंय की जिथे तुम्ही आत्तापर्यंत त्याग केलेला आहे किंवा अनेक वेळा तुम्हाला तडजोड करावी लागली, त्या सगळ्या सगळ्याचं फळ म्हणून तुम्हाला तुमचं भाग्य साथ देईल. जे काही तुम्ही आत्तापर्यंत अनेक ठिकाणी तडजोडी केलेल्या आहेत, त्या त्या तडजोडींचं जे कर्म आहे, चांगलं कर्म, ती कर्तव्य भावना तुम्हाला तुमच्या कामात यश मिळवून देईल. आणि ही जी तुमची स्थिती आहे त्यात मोठे बदल होतील. आणि ह्या सगळ्यामुळेच तुम काही दिवसातच तुमचा ईश्वरावरचा भरोसा अजून वाढेल, विश्वास, श्रद्धा वाढेल, स्वतःवरचा सुद्धा म्हणजे तुमचा स्वतःचा आत्मविश्वास वाढेल. आणि ह्यात तुम्हाला प्रार्थना, तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात ती महत्त्वाची ठरेल. किंवा तुम्ही थोडा वेळ स्वतःसाठी देणं जर तुमचं काम एखादं होत नसेल आणि तुम्ही भ्रमित स्थितीत आहात तर थोडा वेळ त्या कामापासून स्वतःला वेगळं करणं आणि त्याबद्दल चिंतन करणं की कसं काही करता येईल, म्हणजे चिंता न करता ईश्वराच्या सहाय्याने ब्रह्मांडाची मदत घेऊन त्याला प्रार्थना करून तुम्हाला तुमच्या या समस्येवर काही ना काही तोडगा नक्की मिळेल. इथे हे कार्ड हे सुद्धा सांगतंय की अतिविचाराने तुम्ही त्रस्त होऊ शकता. त्यापेक्षा जर तुम्हाला असं जिथे वाटतंय की आता मला कळत नाहीये, भ्रमित स्थिती निर्माण होते, तर तुम्हाला इथे सांगितलं जातंय, हे कार्ड सांगतंय की विश्वासाने पुढे जा आणि खूप विचार, अति एखाद्या गोष्टीचा विचार करू नका. त्यापेक्षा मन शांत कसं ठेवता येईल ह्याबाबत विचार करा. हे होतं तुमचं आजचं रीडिंग. याद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.